ओम अथ त्रिपदी भवः समामनुव्रता भवः पुत्रान् विन्दावहे बहुस्ते सन्तु शरदष्टयः। चला पुढे. तिसरी सुपारी ओलांडा. चला पुढे. अथ थांबा. अथ चला चला पुढे, चला पुढे इकडे. ओम चतुष्पदी भव समामनुव्रता भव पुत्रान् विंदावहे बहुस्ते संतु जरदष्टयः. थोडा थोडा दे, थांब थांब ताई, थोडा थोडा दे, एकदम अर्पण करा. चला पुढची सुपारी पाडा, एकमेकांचा हात धरा हातामध्ये. चला पुढे. अथ पंचपदी भवः समामनुव्रता भव पुत्रान् विंदावहे बहुस्ते संतु जरदष्टयः. ठीक आहे, ओंजळ घ्या, टाका आतमध्ये. नाही, अजून दोन आहेत. अथ पंचपदी भवः. चला पुढे. अथ षष्ठपदी भव समामनुव्रता भव पुत्रान् विंधावहे बहुस्ते संतु जरदाष्टयः. बस, अग्नीमध्ये अर्पण करा. अथ षष्ठपदी भवः. चला पुढे. ओम अथ सखा सप्तपदी भव समामनुव्रता भव पुत्रान् विंदावहे बहुस्ते संतु जरदष्टयः. आईनकर परिवार तसंच शेळके परिवारातील दोन्ही व्याह्यांनी व्याही भोजनाचं पाणी सोडण्यासाठी स्टेजजवळ उपस्थित राहायचं आहे. आईनकर परिवारातील जे व्याही भोजनाचं पाणी सोडणार असतील त्यांनी स्टेजजवळ उभं राहायचं आहे.
वीर्यजत्रा स्थिररङ्गे सृष्टवासं व्यशं देवहितं यदायु। ओम स्वस्ति न इंद्रवृद्धश्रवः स्वस्ति नः पूषा विश्ववेदः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। तुमच्या मनावर आहे, जुना असेल तो काढा, लग्नाचा असेल तो राहू द्या फक्त. 3 वेळा पाणी प्यायचं दोघांनी, उजव्या हातामध्ये पाणी घ्या. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. या समोरच्या ताटामध्ये सोडून द्या. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णव्यै नमः. ओम विष्णव्यै नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छंद प्राणायामे विनियोगः. ओम आप ज्योतिर्समृतं ब्रह्म भुवर्भुवस्वरोमं. हात जोडायचे, आपापल्या कुलदेवतेकडे प्रार्थना करायची. मुलीचं कुलदैवत आता आईनकरांचं नसून ती शेळक्यांची झालेली आहे. दोघांनी आपापल्या कुलदेवतेकडे प्रार्थना करायची. मुलांच्या लेकरांच्या संसारामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ देऊ नकोस अशी कुलदेवतेकडे आणि गणपतीकडे प्रार्थना करायची. दोघांनी हात जोडा.
ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री ग्रामदेवताभ्यो नमः. श्री स्थानदेवताभ्यो नमः. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. श्री आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विघ्ननाशो गणाधिपधूम्रकेतुर्भालचन्द्रो गजानन द्वादशैतानि नामानि अपठेन् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्य न जायते. शुक्लभरधरं दैवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं वदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्ते. सर्वमांगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं.